मालेगाव अप्पर पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांच्या मार्गदर्शनाखाली मालेगाव पोलीस उपविभागीय अधिकारी अजित हगवणे यांना आज सकाळी 10 वाजता गुप्त बातमी मिळाली की मालेगाव येथून गौमांस भरून एक महिंद्रा पिकअप व्हॅन मुंबईकडे नेली जात आहे. या बातमीनुसार पोलीस उपविभागीय अधिकारी अजित हगवणे आणि त्यांच्या पथकाने सापळा रचला. मालेगाव टेहरे चौफुलीवर पोलिसांनी या पिकअप व्हॅनला अडवून झडती घेतली असता सुमारे 4160 किलो गौमांस मिळून आले. या पिकअप व्हॅनमधील आरोपी शेख कुतुबुद्दीन शेख जैनुद्दीन आणि अतिक अहमद मोहम्मद रफी अशा दोघा आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे आणि मालेगाव छावणी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करून पुढील कारवाई मालेगाव पोलीस करीत आहे. मालेगाव पोलीस उपविभागीय अधिकारी अजित हगवणे यांनी हॅलो मालेगावला माहिती देताना सांगितले की
10 वाजेच्या सुमारास आम्हाला अशी गोपनीय खबर मिळाली की एका वाहनामध्ये तो गोमांस भरून मुंबईकडं गोमांस अवैधरित्या गोमांस भरून मुंबईकडं रवाना होत आहे. त्या खबरेनुसार आम्ही सापळा लावून महिंद्रा पिकअप MH 41 AG 2216 ही गाडी टेहरे चौफुलीजवळ अडवली असता त्याच्यात जवळपास 4160 किलो गोमांस अवैधरित्या गोमांस वाहून नेताना मिळून आले आणि त्याबरोबर दोन आरोपी पण मिळून आलेले आहेत. आरोपींची नावं आहेत शेख कुतुबुद्दीन, शेख जैनुद्दीन आणि अतिक अहमद मोहम्मद रफीक असे दोन आरोपी आहेत. त्यांच्यावर छावणी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याची कारवाई चालू आहे.
ओके.